ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. ज्येष्ठ पत्रकार उत्तम तांबे यांना रायगड प्रेस क्लबच्या विशेष सन्मान पुरस्कार प्रदान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. 14 February 2025 रोजी खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालयात रायगड प्रेस क्लबच्या 20व्या वर्धापन दिनाच्या नियोजित कार्यक्रमात महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे रायगड जिल्हा संपादक, निर्भीड पत्रकार माननीय उत्तम पांडुरंग तांबे यांना खासदार सुनील तटकरे तसेच मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आणि रायगड प्रेस क्लबचे संस्थापक SM Deshmukh यांच्या शुभहस्ते विशेष सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महामानवांच्या विचारांचा वारसा घेऊन पत्रकार उत्तम तांबे यांनी गेली 24 वर्ष निर्भीडपणे पत्रकारिता करून सामाजिक बांधिलकी जपून समाजसेवा केली आहे. त्यांच्या प्रामाणिक व कर्तबगार, कर्तव्यदक्ष भूमिकेमुळे त्यांना अखिल महाराष्ट्र पत्रकार व पत्रलेखन संघ या संस्थेतर्फे त्यांना राज्यस्तरीय समाज वैभव पुरस्कार तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजसेवक राज्यस्तरीय पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रबोधिनी जिल्हा रत्नागिरी या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यस्तरावर एड्सविषयी केलेल्या उल्लेखनीय लेखनाबद्दल राज्यस्तरीय पुरस्कार, स्वातंत्र्य, समता व बंधुता हे राज्यघटनेचे तत्वे प्रमाणभूत मानून स्थानिक पातळीवर सामाजिक ऐक्य व राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याच्या महनीय कार्याच्या गौरवार्थ राष्ट्रीय एकात्मा फेलोशिपचे सन्मानपूर्वक मानपत्र असे विविध पुरस्कार उत्तम तांबे यांना प्राप्त झाले आहेत. सामाजिक बांधिलकी जपणारे पत्रकारांची कर्तव्यदक्ष संघटना म्हणजे रायगड प्रेस क्लब. या रायगड प्रेस क्लबच्या 2025चा विशेष सन्मान पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार उत्तम तांबे यांना बहाल झाल्याने त्यांच्यावर अनेक मंडळातर्फे, मानगाव प्रेस क्लब तसेच अनेक संस्थेतर्फे अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.